Raigad च्या अंबा नदीला पूर आलेला आहे. Nagothane ST bus stand हे त्यामुळे पाण्याखाली गेलेलं आहे. कोळीवाडा बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. भिरा धरणामधून अंबा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आताची महत्त्वाची बातमी, Raigad ला सुद्धा मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे. अंबा नदीला पूर आलाय. Nagothane ST stand आणि कोळीवाडा त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तसंच व्यापाऱ्यांचं सुद्धा नुकसान झालंय. भिरा धरणातून अंबा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, Raigad च्या अंबा नदीला पूर आलेला आहे, अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आहे या नदीचं, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
Nagothane ला फटका बसलेला अंबा नदीच्या पुराचा, कारण पाऊस खरं बघितलं तर एक तासाभरापासून पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतलेली आहे. Raigad जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला होता, मात्र सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता आणि त्यानंतर भिरा धरणातली पाणी पातळी वाढल्यामुळे भिरा धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि हे पाणी सगळं अंबा नदीच्या वाटे Nagothane परिसरात पसरलेलं आहे. Nagothane स्टँड असेल किंवा कोळीवाडा असेल, बाजारपेठ हा परिसर असेल, हा जलमय झालेला आहे. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे, त्यामुळे इथली दुकानं वगैरे सगळी आता बंद करण्यात आलेले आहे आणि तिथल्या नागरिकांनी दुसऱ्या ठिकाणी आसरा घेतलेला आहे. मात्र पाऊस थांबल्याने लोकांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. भिरा धरणाचा विसर्ग थांबल्यानंतर ते पुराचं पाणी आपोआप कमी होणार आहे. मात्र नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अंबा नदीला पूर आल्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे. Nagothane ला मोठा फटका बसलेला आहे. Nagothane ST stand पाण्याखाली गेले.
Zee 24 Taas.